नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत श्री गणरायाचे संकटनाशन स्त्रोत जर आपण रोज रात्री झोपण्यापूर्वी ऐकलात तर आपल्या जीवनातील अनेक अडथळे दूर होतात, जीवनातील संकटाचा नाश होतो, आपल्या मार्गातील अडथळे दूर होतात आणि परिणामी प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश आणि यशच प्राप्त होईल. प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश आणि यशच प्राप्त होईल. श्री गणरायाचे हे संकटनाशन स्त्रोत आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. हे संकटनाशन स्त्रोत आपण ऐकल्यामुळे, केवळ ऐकल्यामुळे आपल्या जीवनातील अनेक संकट दूर होतील, सुख समाधान जीवनामध्ये येऊ लागेल आणि जोडीला येईल माता लक्ष्मीचा आशीर्वाद. माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहावे, माता लक्ष्मी आपल्या घरात टिकून राहावी, माता लक्ष्मी आपणास बरकत द्यावी. धनधान्याने पैशांनी आपलं घर नेहमी करता भरून राहील. तर मंडळी, रोज रात्री झोपण्यापूर्वी हे गणपती स्त्रोत आपण जर ऐकलात तर अनंत प्रकारचे आपणास लाभ होतील. तर मंडळी, Ganesh पुराणानुसार हे गणपती स्त्रोत सहा महिने ऐकल्यानंतर किंवा सहा महिने वाचल्यानंतर जीवनातील कसलीही कठीणातील कठीण इच्छा सुद्धा पूर्ण होऊ शकते. त्याचबरोबर आपल्यावरचं संकट टळतं. हे गणपती स्त्रोत जर आपण पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने ऐकत असाल तर आपल्या सर्व मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करतात. हे संकटनाशन विघ्नहर्ता बुद्धीचे दाता गणपती यांचे हे स्त्रोत जर तुम्ही रोज ऐकलात किंवा रोज वाचलात, गणपतीचे हे स्त्रोत जरूर ऐकलं पाहिजे. गणपती बाप्पावर विश्वास ठेवून गणपती स्त्रोत जरूर ऐकलं पाहिजे. आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. चला तर मग गणपती स्त्रोत ऐकूया. साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्र विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयुष कामार्थ साधिती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर, सहावे श्री विकटनावते, सातवे श्री विघ्नराजेंद्र, आठवे श्री धूम्रवर्णते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे श्री गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी बारा, तीन संध्या म्हणे नर, विघ्न भीती नसे त्याला, प्रभू तू सर्व सिद्धी दे. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थाला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र सहा मासात हे फळ एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदांनी रचियले झाले संपूर्ण स्त्रोत हे. श्रीधराने मराठीत पठन्यानुवादिले. श्री गंगणपतये नमो नमः. तर मंडळी, आपण झोपण्यापूर्वी हे गणपती स्त्रोत ऐकून झोपल्यामुळे आपल्या जीवनातील अनेक अडथळे दूर होतात. हे गणपती स्त्रोत जर तुम्ही सहा महिने ऐकलात तर आपल्या मनातील कठीणातल्या कठीण इच्छा सुद्धा पूर्ण होतील. झोपण्यापूर्वी अगदी दोन मिनिटाचा हा व्हिडिओ जर तुम्ही ऐकला, रोज ऐकला तर आपणास अनंत प्रकारचे शुभफळ प्राप्त होतात. आपलं घर सुख समृद्धी आणि धन ऐश्वर्याने भरून जाईल. तर हे स्त्रोत प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचे आहे. विद्यार्थ्यांसाठी विद्या प्राप्त होते. पुत्राची इच्छा धरून जर तुम्ही हे गणपती स्त्रोत म्हटलात तर तुम्हाला पुत्राची प्राप्ती होईल. त्याचबरोबर धनाची इच्छा मनात ठेवून जर तुम्ही हे गणपती स्त्रोत ऐकलात तर तुमची धनाची इच्छा सुद्धा पूर्ण होते. त्याचबरोबर ज्यांना मोक्षाची प्राप्ती पाहिजे त्यांनी सुद्धा हे गणपती स्त्रोत ऐकल्यामुळे मोक्षाची प्राप्ती होते. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.